महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिमायतनगर पळसपुर डोल्हारी सिरपल्ली रस्त्याचे डांबरीकरण करा, अन्यथा आमरण उपोषणाला बसणार, पळसपुर येथील नागरिकांचा इशारा. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून हिमायतनगर ते पळसपुर डोल्हारी सिरपल्ली रस्त्याचे मजबूतीकरण करून डांबरीकरण करण्यासाठी शासनाने तब्बल सात कोटी तीस लाख रुपये एवढा निधी मंजूर करून दिला. तत्कालीन खासदार हेमंत पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करून रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली खरी, पण कंत्राटीदार सिद्दीकी यांनी रस्ता खोदून गिटी टाकून दयनीय अवस्था करून टाकली. त्या रस्त्यावरून नागरिकांना ये जा करत असताना नरक यातना भोगाव्या लागत असून अनेक अपघात येथे झाले आहेत. याच अपघातामध्ये पळसपुर येथील शेतकरी पांडुरंग वानखेडे यांचा अपघात झाला. त्यामध्ये त्यांना अपंगत्व आल्याने कर्ता माणूस घरी बसल्याने त्यांच्या परिवाराला आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असल्याचे त्यांच्या आई कमलाबाई वानखेडे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. तर याच रस्त्यावरून जाणाऱ्या चार पाच जणांना दुचाकीवरून पडल्याने हात मोडल्याच्याही घटना घडल्या आहेत. तसेच अनेक नागरिकांना मणक्याचे, कंबरदुखीचे त्रासही होत आहेत. असे असताना याकडे कोणताही आमदार, खासदार, कार्यकारी अभियंता, जिल्हाधिकारी याकडे लक्ष द्यायला मात्र तयार नाही. सात कोटी तीस लाखांमधून कंत्राटदाराने साठ टक्के रक्कम उचल केली असून ती रक्कम कंत्राटदार सिद्दीकीने कुठे खर्च केली असा सवाल येथील नागरिक उपस्थित करत आहेत. या रस्त्याचे डांबरीकरण व्हावे यासाठी अनेक वेळा तत्कालीन आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी प्रशासनाकडे अनेक वेळा तोंडी व लेखी तक्रारी केल्या, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. आज घडीला त्या रस्त्यावर गिट्टींचा ढिगारा तयार झाला असून शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांबरोबर नागरिक देखील जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. उचल केलेल्या साठ टक्के रकमेचे कंत्राटदार सिद्दीकी यांनी काय केलं, तसेच संबंधित अभियंता यांची चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी. सततच्या होणाऱ्या या त्रासाला कंटाळून पळसपुर डोल्हारी सिरपल्ली येथील नागरिकांनी आठ ते दहा दिवसात रस्त्याचे काम पूर्ण नाही झाले तर येथील नागरिक तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचे आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. यावेळी माजी सभापती वामनराव वानखेडे, सरपंच प्रतिनिधी लक्ष्मण मांजरे, ज्येष्ठ नागरिक चांदराव वानखेडे, माजी सरपंच मारुती वाडेकर, उपसरपंच गजानन देसरकर, ज्येष्ठ महिला कमलाबाई वानखेडे, ग्रामपंचायत सदस्य संजय वानखेडे, तंटामुक्ती अध्यक्ष वसंत पाटील, दिगंबर वानखेडे, विष्णू जाधव, अनेक महिला आणि शेकडो नागरिक उपस्थित होते.
या रस्त्यावरती गेल्या चार वर्षापासून हा रस्ता रखडलेला आहे. या रस्त्याचे कंट्र कंत्राटदार जे आहे ते सिद्दीकी, जे औरंगाबादहून काम करतायत, ते त्यांच्या त्यांनी आज या रस्त्याची चार वर्षापासून खोदून दुर्दशा करून टाकली. आज प्रत्यक्ष डोल्हारी, सिरपल्ली आणि पळसपुर येथील ग्रामस्थांशी प्रत्यक्ष आपण अ, त्यांना काय त्रास होतोय प्रत्यक्ष आणि त्यांचीच प्रतिक्रिया आपण घेऊया.
आजी आजी काय सांगाल तुम्ही या रस्त्या संदर्भामध्ये? काय आपल्याला त्रास आहे?
काय सांगू बापा, सोन्यासारखा लेकर मोह असा पन्नास वर्षाचा लेक, तीन पोरी हात त्याला, मरता मरता वाचला असं ते मया जीवाचं मया जीवाला ठाऊक काय आणि काय नाही. ते साडेसहा लाख रुपये लावून मी लेक मोह मी सावरून घेतला. या गोष्ट गोष्टीचं इतकी अशी जंडाळा याला की नाही, या रस्त्याचं तोंड वाटण झालं मला. असं इतका रस्ता असा खराब झाला. पन्नास वर्षाचा लेक मोह आडवा पडला असा, लेकरू त्याचं नेमता आहे. तीन पोरी असून त्या पोरीचे लग्न झाले एक तिथं आठवच झालं नव्हते लग्नाला, तर लेकरू मोह पडला असं धरतरीचं मी धरतून उचलं. गावातल्या लोकांनी सगळ्यांनी इमानदारीने सांगावं, गोष्ट खरी आहे खोटी आहे.
चाललो होतो टू व्हीलरवर, या खड्ड्यामध्ये आईला घेऊन पडलो, माझ्या आईचा हात गेला. आता ऍडमिट आहे कुठं, विटाई हॉस्पिटलमध्ये नांदेड. इतका त्रास व्हायला की नाही सांगूच नका, एवढे परेशान आहात, पूर्ण टोटली परेशान आहे.
त्यांनी या कामकाज करण्यामध्ये खूपच हायगई केली. प्रत्यक्षात सर्वांनी आम्ही बरेचसे वेळेस पाठपुरावा केला, उपोषणसुद्धा मांडली. या ठिकाणी हे सरकार मला तर वाटते काय कोणत्या प्रकारचं सरकार होय, काही जरी असेल तरी मी हिमायतनगर पंचायत समितीचा माजी सभापती आहो. सगळे लोक आम्हाला बुवा काय तुमच्या पळसपूरचा रस्ता असं हे करतात. खरोखरच ही गोष्ट दुर्दैवाची गोष्ट आहे. याकरता तीन ते चार वर्षापासून आम्ही पाठपुरावा करून आमचा हा रस्ता कोणत्याच परिस्थितीमध्ये कोणीही करत नाही. आम्ही शासनाकडे असो, आमदार साहेब, माजी आमदार आमचे माधवराव पाटील जवळगावकर यांनी सुद्धा प्रत्येक वेळेस पाठपुरावा केला. एक वेळेस डोलारीला सर्व तीन गावची मिटिंग घेतली होती आणि त्या सिद्धकी सर्व इंजिनियर सर्व गुत्तेदार सर्वांना बोलावून लवकरात लवकर काम कसं होईल या पद्धतीने त्यांनी प्रयत्न केला, परंतु कोणत्याच काही प्रकारचं या ठिकाणी यश आलं नाही. त्याकरता ही जी खरीच परिस्थिती आहे याकरता आम्ही सर्व पळसपुर, डोल्हारी, सिरपल्ली सर्व गावची या ठिकाणी आमच्या इथली मंडळी या रस्त्यावर येऊन आम्ही या ठिकाणी शासनाला आणखीन पुन्हा इशारा देणार आहोत. नाही जर केलं तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. त्याकरता आम्ही उपोषण करू, आमरण उपोषण करू. याकरता रस-, आमचा सगळ्याचा जीव जरी गेला तरी आम्ही मागे पुढे हटणार नाही. आताच या ठिकाणी कमलबाई यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचाच मुलगा याच रस्त्यावर मरता मरता वाचला. पाच ते सात लाख रुपये खर्च झाले. घराचा करता माणूस या ठिकाणी गेला म्हणजे काय परिस्थिती होते सर्वांनाच माहीत आहे. त्या ठिकाणी या जास्त न बोलता ही परिस्थिती आमच्या रस्त्याची दुर्दैवी गोष्ट आहे. शासनाने याकडे लक्ष देऊन जेवढं जमेल तेवढं या ठिकाणी रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्याची मी शासनाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
हा, मी या रस्त्याबद्दल सांगतो की असा रस्ता मी तर अ, कधी पाहिला नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये सुद्धा या पळसपुर, डोल्हारी, सिरपल्ली आणि धानकी या या रोडवर पाच टाइम बस होती ना, उमरखेड बस. आणि या या रोडवर जाणारे लेकरा बाळाचं एवढं मोठं नुकसान झालं. पाच वाजता लेकरं उठून काय नाही कोणी ऑटो फिटून जातात, अक्षरशः लढतात. या रस्त्यानं एवढी दुर्दशा लावली.
बरेच लोक येतात, कोणाचा हात मोड पाय मोड, याच्यामुळं काय आहे की यातून आमचा वाहतुकीला गावाला रस्ता नाही आणि जायला हे नाही, त्याच्याबद्दल आम्ही इतके दुःखी आहोत. कोणताही आमदार येऊ द्या, या आमदारांनी किंवा कोण्या खासदारांनी याचं काय बजेट उचलून घेतलं म्हणतात किंवा याच्यावर किती खर्च झाला याचा कोण काय कोणी याच्यावर कोणी हे हा विषय मांडते का नाही मांडते हे आम्हाला माहित नाही. हे सात कोटी दहा कोटीचं काम आहे, याच्यावर पन्नास हजार सुद्धा का खर्च केले नाही. कधीतरी आम्ही असं उचललं की तो व्यक्ती सांगतो की आम्ही आता कामाला सुरुवातच करालो, दोन मोडके काय नाही, रुलर काय नाही याच्यावर आणून ठेवले आणि एक जेसीबी काहीतरी येते आणि एखाद दिवशी करून जाते, लोक गपचूप बसतात. दरवर्षी जवळजवळ चार वर्ष झालं सतत या रोडचं काम चालू आहे म्हणून चालू आहे म्हणून एक दिवस चालू राहते आणि सहा महिने बंद राहते, एक दिवस चालू राहते सहा महिने बंद, अशी हालत आमच्या पळसपुर डोल्हारी गावची आहे. शिरंज सिरपल्लीवाल्याला रस्ता दाखवून सिरपल्ली रस्वाले लोक शिरंजनी रोडनं तिकून जातात आणि या डोल्हारी सिरपल्ली आणि गांजेगाव आणि या गाव रस्त्याची एवढी दुर्दशा केली की अतोनात आमच्यासारखे बेहाल कोणी केले नसतील एवढे या शासनाने आमचे बेहाल केले. इथे एवढे बोलून मी थांबतो.
या रस्त्याचं महत्व पळसपूरचे सरपंच पद राहिलेले आहे. या रस्त्याचं पळसपूर पळसपूरसाठीच नाही तर या रस्त्याचं महत्व अजून कुठल्या रस्त्याला जोडल्या गेलं आणि त्याचं महत्व काय आहे रस्त्याचं? हे काय?
हा रस्ता आंध्रा ते माहूर एवढा मोठा मार्ग जाणारा आहे आणि हा रस्ता पी एम पंतप्रधान सडक योजनेअंतर्गत चार वर्षापासून तात्पुरतं काम थातूरमातूर करून सदरील ठेकेदार किंवा गुत्तेदारांनी मोठ्या प्रमाणात रक्कम उचललेली आहे आणि या बाबीकडं कार्यकारी अभियंता असतील, छोटे मोठे जई असतील यांनी कानाडोळा केलेला आहे. आणि मी गावचा माजी सरपंच म्हणून शासनाला अशी विनंती करतो की सरकार कोणाचंही असो, आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही, पण हा रस्ता तात्काळ चार आठ दिवसामध्ये नाही चालू झाला तर मी माजी सरपंच या नात्याने तहसील कार्यालयासमोर स्वतः आणि गावकऱ्यांच्या वतीने पळसपुर डोल्हारी डोल्हारी शिरपली तिन्ही गावाच्या वतीने साखळी उपोषण करण्यास बसणार आहे. तरी शासनाने या बाबीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ रस्त्याचं काम चालू करावं, नाहीतर चार ते आठ दिवसामध्ये आम्ही कलेक्टर तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन लागलीच तहसील कार्यालयासमोर.
काय या रस्त्याचं बजेट जे आहे ते दादा मला सांगा, जो आता हिमायतनगर पळसपुर डोल्हारी हा रस्ता जो आहे, ह्या रस्त्याचं बजेट किती आहे आणि ह्या बजेटचा या बजेटमधून आतापर्यंत किती रस्ता आहे, याच्या संदर्भात आपण अं, कोणाशी बोललेत का तुम्ही या संदर्भामध्ये?
या संदर्भात आपल्या रोडवर नयानं रुजू झालेले अभियंता, कार्यकारी अभियंता यांच्याशी आमची चर्चा झाली. आपल्या अं, रोडला त्यांनी भेटसुद्धा दिली आणि त्यावेळेस त्यांनी सांगलेलं आहे की आपला सात कोटी तीस तीस लाखाचं हे बजेट आहे अं, हिमायतनगर ते शिरपली, आणि याच्यातली साठ टक्के रक्कम या ठेकेदारांनी थातुरमातुर काम करून उचललेली आहे असं कार्यकारी अभियंताने सांगलं. आणि त्या दिवशी शिंदे साहेब आलते आणि सदरील हा ठेकेदार सुद्धा आलता. त्यावेळेस आम्ही मग विचार केला की आपण उपोषणाचा पाऊल उचलायचं आणि पाव पाऊल उचलता त्याला माहीत झालं आणि त्यांनी इथं अ, भेट दिली आणि भेटी दरम्यान त्यांना आम्हाला आश्वासित केलं की आम्ही बावीस तारखेला काम सुरू करू. पण आजपर्यंत आज चोवीस तारीख आहे, कुठलंही काम चालू केलं नाही. सात कोटी तीस लाखाचं काम या ठिकाणी साठ टक्के रक्कम उच-, उचलून घेतली आहे आणि पंचवीस टक्के सुद्धा काम या ठिकाणी या ठेकेदाराने केलं नाही. माझं मत आहे तुम्ही शासनाचे कर्मचारी, कार्यकारी अभियंता आणि छोटे छोटे मोठे इंजिनियर शिंदे साहेब म्हणून या का रोडचं काम बघत आहे, त्यांनी सुद्धा या रोडला वारंवार भेट देतात, बघतात आणि हे थातुरमुतूर दोन चार रोज काम करते आणि पैसे उचलते. हे कुठंतरी या अधिकाऱ्याचं सुद्धा या ठिकाणी मला वाटते काहीतरी मिला मिलीभगत आहे. आणि पळसपुर, डोल्हारी, सिरपली ह्या तिन्ही गावच्या लोकांना आता रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही काल तहसीलदार मॅडमला निवेदन द्यायला गेलो, तहसीलदार मॅडम म्हणल्या इथं बसून काही फायदा नाही, कलेक्टर ऑफिस बसे, आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी कार्यकारी दंडाधिकारीच्या समोरच बसायचं आहे. आम्ही त्यांनी कलेक्टर साहेबांनी यावे आणि आपले अभियंता, कार्यकारी अभियंता यांनी सुद्धा येऊन हिमायतनगरला भेट देऊन आमची समस्या मिटवावी. येत्या दोन तारखेपर्यंत जर आम्हाला काही आश्वासित नाही केलं, आमच्या कामाचं जर दखल नाही घेतली तर आम्ही येत्या चार तारखेला उपोषणाला पळसपुर ग्रामपंचायत उपसरपंच, सरपंच आणि काही सदस्य आमचे आणि गावकरी मंडळी हे आम्ही उपोषणाला, अमर उपोषणाला बसणार आहोत. तरी शासनानं नाही दखल घेतली तर आम्हाला आता उग्र व्हावं लागेल, आंदोलन करावं लागेल, याच्याशिवाय पर्याय नाही.
आप आपल्याला या रस्त्याने येता जाता आपल्याला काय त्रास होतोय, त्या संदर्भामध्ये आपण कोणाशी चर्चा केली का या रस्त्यासंदर्भात?
सांगायचं झालं तर सा- सांगायचं झालं तर हा रस्ता हा वाहतुकीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. या गावावर या रस्त्यावर तीन गावाची वाहतूक आहे आणि हा रस्ता हा विदर्भाला जोडणारा माहूर मार्ग आहे. त्यामुळे या रस्त्याने ये जा करण्यासाठी शालेय विद्यार्थी असो, वृद्ध व्यक्ती असो अथवा येण्या जाणारी बाजारपेठ आहे आमची हिमायतनगर, या बाजारपेठेला जाण्यासाठी अतिशय त्रास होत आहे. लोकांच्या शरीराचे मणके गळत आहेत खाली, विद्यार्थ्याचे प्रचंड हाल होत आहेत. बरेच विद्यार्थी शाळा बाह्य झालेले आहेत या रस्त्याला कंटाळून. माझी एकच विनंती आहे, या रस्त्यावर काम करणारे कार्यकारी अभियंता असो, जेई असो, आमदार असो, खासदार असो किंवा या महाराष्ट्र शासनाला विनंती आहे माझी, हा रस्ता तात्काळ करण्यात यावा, अन्यथा आमच्या गावचे सर्व नागरिक येत्या चार चार तारखेला बेमुदत उपोषणाला बसणार आहेत. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी ही माझी विनंती आहे, ही विनंती आहे.
त्यांनी जाते वेळेस तुम्हाला काय त्रास होतो?
त्रास त्रास एवढा त्रास होते की आपण जर सकाळी हिमायतनगरला गेलो आणि संध्याकाळी आपल्या गावाकडे येत असताना खरंच रात्री एवढं पूर्ण मणक्याचा आणि कमरेचा एवढा त्रास होते. म आता एक तर वयस्कर माणसाला तर हिमायतनगरला जाणं सुद्धा मुश्किल झालं. एकीकडे तर मला वाटते की आज माझ्या मते पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा होतो आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि एकीकडे पंच्याहत्तरवा महाराष्ट्र सा महोत्सव साजरा होत असताना सुद्धा अमृत महोत्सव साजरा होताना या रस्त्याची दैनंदिन अवस्था ह्या आहे. आपण स्वातंत्र्यात आहोत की पातंत्र्यात आहोत हाच मला खूप मोठा प्रश्न पडतो. आणि हे पळसपुर डोल्हारी सिरपल्ली हे गाव तीनच नसून एक मोठी बाजारपेठ ढाणकी म्हणून विदर्भामध्ये आहे. त्या विदर्भाच्या ढाणकीला सुद्धा जोडलेला हा मेन रस्ता आहे. इकडे माहूर, इकडे आंध्रा आणि जवळपास पाच ते सहा टाइम बस चालू होती. आज एक टाइम सुद्धा बस नाही. जो सिद्दीकी नावाचा जो गुत्तेदार आहे यांनी जे गेल्या चार वर्षापासून आहे की खरंच जे जे इंजिनियर असतील खरंच याच्यामध्ये मळून असतील का? मग माजी आमदार असो, चालू आमदार असो, माजी खासदार असो, चालू खासदार असो, कोणी असो, याची चौकशी करून या सिद्दीकी नावाचा जो ठेकेदार आहे याला काळ्या यादीत टाकून बडतर्फी करावं अशी मी गावकऱ्याच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. आणि या चार दोन तारखेपर्यंत जर याचं नाही लागलं तर खरंच आम्ही पूर्ण गाव पळसपूरवासीय सिरपल्ली आणि डोल्हारी तहसीलदार यांच्या दालनासमोर अमर उपोषणाला बसणार आहोत अशी माझी शासनाला एक नम्रतेची विनंती आहे.
आताच आपण पळसपुर डोल्हारी सिरपल्ली या येथील नागरिकांची व्यथा आपण बघितली. पळसपुर हा रस्ता हा जो डोल्हारी सिरपल्ली पळसपुर हा एकच रस्ता न एकच या तीनच गावाचा मार्ग नसून हा मार्ग जातो सरळ हिमायतनगर. हिमायतनगर हे तालुक्याचं ठिकाण असल्याने कारणाने ग्रामीण भागाला साठी जोडणारा हा ग्रामीण भागातून हा रस्ता जाणारा तालुक्याच्या ठिकाणी आणि त्याचबरोबर हा विदर्भ हा विदर्भाशी जोडलेली नाळ या रस्त्याची आहे. आणि या रस्त्याने केवळ हा तीनच गावातली नागरिक नसून अनेक गावांना हा जोडणारा रस्ता आहे. ह्या ह्या रस्त्याचं जे बारा किलोमीटरचं ह्या रस्त्याचं जे मंजुरी मिळाली होती प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून, त्याचं जे बजेट होतं सात कोटी तीस लाख रुपये. आणि ह्या या रस्त्याचं जे काम करणारा कंत्राटदार जो आहे तो सिद्दीकी, तो औरंगाबादहून काम करतो आणि सात कोटी तीस लाख हे खूप मोठं बजेट आहे बारा किलोमीटरसाठी. आणि या बारा किलोमीटर या सात कोटी तीस लाखामधून त्या ठेकेदारांनी साठ टक्के रक्कम उचलली असं पळसपूरचे उपसरपंच यांनी आताच आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे साठ टक्के जरी उचलून जर या रस्त्याचं जर काम होत नसेल आणि या रस्त्याने जर ये जा करणाऱ्या लोकांचे हाल जर होत असतील, अनेक लोक इथल्या नागरिकांना, या भागातील नागरिकांना मणक्याचे आजार असो, कमरेचा आजार असो किंवा गीट वाहनांच्या गिटीने उडून लागलेला असो किंवा या रस्त्यावरती बरेच यांनी एक आजीबाई सांगितले, पळसपूरची आजीबाई सांगितले होते की त्यांचा मुलगा याच रोडवरती जात असताना त्यांच्या मुलाचा समोरासमोर अपघात झाला आणि जवळपास त्यांच्या मुलाला वाचवण्यासाठी आणि विशेष बाब सांगायची म्हणजे एक घटना सांगायची म्हणजे त्यांचं एक करता माणूस घरातला आणि एकाच व्यक्तीवरती पूर्ण कुटुंब चालणारा आज व्यक्ती घरामध्ये पडला आणि त्या व्यक्तीसाठी जवळपास सहा ते सात लाख रुपये खर्च करूनही तो व्यक्ती आजही ज्याचा अपघात झाला ते आजही घरामध्ये पडून आहेत. म्हणजे ते आज एक एक एका घरातला एक कुटुंब, एक प्रमुख जर घरातला जर बिमार पडत असेल किंवा आजारी पडत असेल किंवा अपघातामधून जर त्याला जर अपंगत्व येत असेल तर आणि त्याच्या परिवाराती काय दुर्दशा, त्याच्या परिवाराती काय दशा होते ती त्या परिवाराला जाणावं लागेल. असे असताना सुद्धा ह्याकडे कुठलाही इथला माजी आमदार, माजी खासदार असो, विद्यमान आमदार, विद्यमान खासदार असो किंवा कुठल्याही प्रशासकीय अधिकारी असो किंवा अभियंता असो, तहसीलदार असो, जिल्हाधिकारी असो, तरी सुद्धा या पळसपुर डोल्हारी सिरपल्ली आणि या गावची व्यथा, गावातील नागरिकांची व्यथा ऐकण्यासाठी आजपर्यंत कोणी समोर आलेला नाहीये. त्याचबरोबर येथील कार्यकारी अभियंता असो जिल्ह्याचे, त्यांनी या रोड रोडला जवळपास त्यांना सांगल्याबरोबर दोन तीन वेळेस त्यांनी भेट दिली आणि त्यांनी सांगतायत की आम्ही रस्ता करू, रस्ता करू, पण रस्ता होणार कधी हा मूळ येणं प्रश्न या नागरिकांपुढे पडलेला आहे. इथले नागरिक विचारतायत जवळपास सात को सात कोटी तीस लाखाचे या ठेकेदारांनी केलं काय ह्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. या कोटी तीस लाखामधून ज्या रकमेमधून साठ टक्के रक्कम जी वसूल उचललेली आहे त्या साठ टक्के रकमेचं यांनी केलं काय त्याची सुद्धा चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे असे सुद्धा हे नागरिक बोलतायत. आणि त्याची चौकशी करून जे दोषी असतील याच्यामध्ये, जे इंजिनियर यांच्यामध्ये असतील, जे कोणी अधिकारी असेल, प्रशासकीय अधिकारी, त्यांची सुद्धा चौकशी होऊन त्यांची कार्यवाही, त्यांच्यावर कारवाई करून त्यांना काळ्या यादीत टाकणे असे सुद्धा येथील नागरिक बोलत आहेत. या नागरिकांची व्यथा या नागरिकांची व्यथा ऐकून असं वाटतंय की एका नागरिकांच्या अनेक बाकी नागरिक बाकी गावच्या नागरिकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील, परंतु प्रशासनाला या नागरिकांची व्यथा अजून सुद्धा यांना लक्षात येत नाही. इथले नागरिक वैतागून काल यांनी सांग उपसरपंचांनी सांगितलेलं आहे की आम्ही तहसीलदार मॅडमना भेटलो आणि येत्या दोन तारखेचा आम्ही उपोषणाचा इशारा दिलो. जर हा रस्ता जर दोन तारखेपर्यंत नाही चालू झाला तर उपोषणाचा इशारा दिला. बघूया प- प्रशासन याकडे कुठल्या गांभीर्याने बघते आणि हा रस्ता करतोय का याकडे पळसपुर डोल्हारी सिरपल्ली वासी यांचं लक्ष लागून राहिलं आहे. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह साठी दाऊ गाडगेवाड सोबत कॅमेरामॅन विजय वाटोरे, नांदेड.